नमस्कार मंडळी, एकाहून एक धमाकेदार भूमिकेतून मालिकामध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी अभिनेत्री म्हणजे सुलेखा तळवलकर. यांना कोण ओळखत नाही बरं? माझा होशील ना या सुपरहिट मालिकामध्ये त्यांनी सई म्हणजेच गौतमी देशपांडे हिच्या आईची भूमिका अगदी उत्तमरित्या पार पाडली. तसेच कधी आई कधी सासूच्या भूमिकेत सुलेखा तळवलकर घराघरात जाऊन पोहोचल्या. पण आज आपण सुलेखा यांच्याबद्दल नाही तर तर त्यांच्या सासूबाई कोण आहेत आणि काय करत आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सुलेखा तळवलकर यांच्या सासूचे नाव स्मिता तळवलकर. स्मिता तळवलकर यांना कोण ओळखत नाही बरं, असं तर होणारच नाही. त्या एक उत्तम कलाकार तसेच निवेदिका, दिग्दर्शिका होत्या. त्यांनी एकोणीसशे बहात्तर साली मुंबई दूरदर्शन केंद्रावरून वृत्तनिवेदिका म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली अभिनेत्री म्हणून रंगभूमीवर आपले पहिले पाऊल टाकले आणि त्यानंतर टी व्ही इंडस्ट्रीत आणि सिनेमात त्यांनी काम केले. त्या एक उत्तम कलाकार होत्याच, तसेच त्यांनी दर्जेदार मराठी सिनेमांची निर्मिती देखील केली होती. त्यांनी निर्मिती केलेल्या सिनेमांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले होते. सवत माझी लाडकी या सिनेमासाठी त्यांना पाच पुरस्कार मिळाले होते. मात्र एवढ्या उंच शिखरावर पोहोचत असतानाच त्यांना कर्करोगासारख्या आजाराने आवळले आणि दोन हजार चौदा साली त्यांची प्राणज्योत मावळली. तर मंडळी, तुम्हाला सुलेखा तळवलकर आणि त्यांची सासू स्मिता तळवलकर या दोघींची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे स्मिता तळवलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.